नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्याची सर्वांना अपेक्षा होती, ज्याची वाट बघत होते लोक, तोच मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप अखेर जाहीर होताना दिसत आहे. महत्त्वाची बातमी सध्या हाती लागली. कोणत्या आमदारांना, कोणत्या मंत्र्यांना मिळालं कोणतं खातं, बघूया या घडीची मुंबईतील आजची सर्वात मोठी अपडेट. राज्यातील जवळजवळ बेचाळीस मंत्र्यांचा खातेवाटप कार्यक्रम. राज्यातील अजितदादांसह शिंदेंना भारतीय जनता पार्टीने सर्वात मोठा धक्का. जाणूया मंत्रिमंडळ विस्तार. कॅबिनेट मंत्री व त्यांची खाते. चंद्रशेखर बावनकुळे ऊर्जा विभाग, राधाकृष्ण विखे पाटील महसूल विभाग, हसन मुश्रीफ कृषी विभाग, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्रशिक्षण विभाग, गिरीश महाजन आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग, गुलाबराव पाटील जलसंपदा विभाग, गणेश नाईक कामगार विभाग, दादा भुसे पर्यावरण विभाग अशी कॅबिनेट मंत्र्यांची ज्येष्ठ मंत्र्यांची यादी आपल्यासमोर सध्या येत आहे. त्यानंतर पुढचेच मंत्री आहेत, तेच ते देखील कॅबिनेट मंत्री आहेत. धनंजय मुंडे सहकार व वस्त्रोद्योग विभाग, मंगलप्रभात लोढा गृहनिर्माण विभाग, उदय सामंत उद्योग विभाग, जयकुमार रावळ पर्यटन व सांस्कृतिक विभाग, पंकजा मुंडे सामाजिक न्याय विभाग, अतुल सावे अल्पसंख्याक विकास विभाग, अशोक अशोक उईके पशुसंवर्धन विभाग, शंभूराज देसाई सार्वजनिक बांधकाम विभाग, आशिष शेलार अर्थ व नियोजन विभाग, दत्ता भरणे अन्न व नागरी पुरवठा विभाग, आदिती तटकरे महिला व बालकल्याण विभाग ही महत्त्वाची खाती सध्या या वीस कॅबिनेट मंत्र्यांना मिळाल्याचं सध्या समोर येत आहे. त्यानंतर राज्यमंत्री व त्यांची खाते. माधुरी मिसाळ कृषी व संशोधन विभाग, आशिष जयस्वाल ऊर्जा विभाग, पंकज भोयर नगरविकास विभाग, मेघना बोर्डीकर जलसंपदा विभाग, इंद्रनील नाईक शालेय शिक्षण विभाग, योगेश कदम पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभाग. अजून याच्यामध्ये जवळजवळ आठ ते नऊ खाती यायची आहेत. मात्र सध्या ही राज्यातील सर्वात मोठी अपडेट म्हणजे ही सोशल मीडियावरती व्हायरल होणारी मंत्रिपदाची वाटपाची ही यादी. मित्रांनो, नेमकी काय आहे खरी यादी आपणास समजेल, परंतु ही यादी सध्या व्हायरल होत आहे. आपल्या यावरती प्रतिक्रिया द्या. कोणत्या मंत्र्याला कोणती खाती यावी, आपल्या देखील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.